घरासमोर रचून ठेवलेल्या तणसीच्या ढिगाला आग लागली. गावकऱ्यांच्या प्रसंगधावनाने अग्निशमक दलाने आग आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळला. सदर घटना तुमसर तालुक्यातील माडगी जवळील ब्राह्मणी येथे घडली. आगीत तणसीच्या ढिगाची राख रांगोळी झाली. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊन जनावरांच्या चाऱ्यांचा प्रश्न उभा ठाकला आहे. ब्राह्मणी येथील माजी पोलीस पाटील तुकडू जमजारे यांनी धानाची मळणी करून जनावरांसाठी वैरण म्हणून तणसीचा ढीग घरासमोर खुल्या जागेत ठेवला होता. त्यांच्या नातवाने खेळण्याच्या नादात ढिगाला आग लावली. आग लागताच आगीने रौद्ररूप घेत संपूर्ण ढीग आपल्या कवेत घेतला. आग लागल्याने लक्षात येताच गावकऱ्यांनी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. याची माहिती तुमसर अग्निशमक दलाला देण्यात आली. त्यांनी घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळविले. त्यामुळे आजूबाजूची घरे आगीपासून थोडक्यात बचावली.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.